आपली कासा रिओ फेडरेशन आहे सोसायटी, त्याच्यामध्ये थर्टी नाईन सोसायटीज आहेत. सो थर्टी नाईन सोसायटी मिळून ही फेडरेशन बनते. संपूर्ण दहा हजार सातशे फ्लॅट्स इथे आहेत आणि त्यांचे दहा हजार सातशे फ्लॅटचे थर्टी नाईन प्रतिनिधी हे त आपल्या या फेडरेशनवर येतात.
अ, काय
की ही जी आता निवडणूक चालू आहे, ही प्रक्रिया चालू आहे, ही निवडणूक प्रक्रियेवरच आमचा आक्षेप आहे. आम्ही हा आक्षेप उपनिबंधकाकडे जवळजवळ चार पाच वेळा नोंदवला आहे. त्यांनी आम्हाला चुकीची उत्तरे दिली. आक्षेप असा आहे की पहिलं तर आमचे बायलॉज आम्ही चार महिन्यापहिले पहिले उपनिबंधकाकडे पत्र दिलं होतं की आमचे पहिले बायलॉज रिपेअर करा, मग निवडणुका लावा. त्याच्यावर त्यांनी आम्हाला आमचे बायलॉज रिपेअर करून दिले नाही. दुसरा आमचा त्याच्यावर आक्षेप आहे की आमची डिफॉल्टरची लिस्ट ही पब्लिश करायला पाहिजे होती, ती पब्लिश न करता त्यांनी निवडणूक लावली. तिसरा आमचा आक्षेप आहे की आमची जी कमिटी तो बनवतो आहे ड वर्गामध्ये एकवीसची बनवायची आहे असं त्यांनी त्या सांगितलं आहे, पण ती एकवीसची न होता ती तेराची असली पाहिजे, कारण की जनरल बॉडी ही थर्टी नाईन आहे, त्याच्यामध्ये एकवीस जर मॅनेजिंग कमिटी झाली तर जनरल बॉडी ही मायनॉरिटीमध्ये येते, मग त्यांचे काहीच हक्क राहत नाही. हा तिसरा मुद्दा आहे. चौथा मुद्दा आमचा या इलेक्शनमध्ये ज्या चुकीच्या तऱ्हेने आम्ही आक्षेप घेतलेले होते, काय चार का पाच लोक हे चुकीच्या तऱ्हेने या निवडणुकीमध्ये भाग घेतला आहे. त्या आमच्या बायलॉजमध्ये आम्ही मेन्शन केलेलं आहे की फक्त कमिटी मेंबर हाच इलेक्शनचा प्रतिनिधी असला पाहिजे. तो प्रतिनिधी नसून तिथे त्यांच्या कमिटी मेंबर रेसिडेन्स म्हणून ते त्या तिथे प्रतिनिधित्व करत आहेत आणि ते पण विदाऊट ए जी एम आणि एच जी एम. या बऱ्याच गोष्टी तिकडे मॅन्युप्युलेटेड करून हे इलेक्शन लावलं जात आहे. ह्या पूर्ण इलेक्शन प्रोसेसवर आमचा आक्षेप आहे. आम्ही
कोणी कोणी इलेक्शन लावले काय माहिती?
इलेक्शन हे उपनिबंधक राम कुलकर्णीने लावलं आहे.
राम पण अ, का
आम्ही राम कुलकर्णींकडे दाद मागितली, त्यांनी आम्हाला त्याची एम सी एक्स ॲक्टचे अंडर हे तुमचे ऑब्जेक्शन्स रिजेक्ट केले. आम्ही त्याच्यानंतर कोर्टात गेलो. कोर्टाने सांगितलं की तुमचा आता खूप शॉर्ट पिरियड आहे, तुम्ही इलेक्शन्स लावून घ्या, नंतर याच्यावर अपील करू शकता. तर आम्ही परत अपीलात जाणार.
हं.
या इलेक्शनमध्ये आम्ही या इलेक्शन प्रोसेसचा सन्मान करतोय, कारण की आज जर इलेक्शन प्रोसेसला आम्ही बहिष्कार केला तर परत ते चुकीचीच लोकं त्या इलेक्शन प्रोसेसमध्ये उभे राहतील.
अ, असं पण एक म्हणताय की
पर्सेंट ही आमच्याकडे लिस्ट आहे, त्यांची आउटस्टँडिंग सोळा करोडची आउटस्टँडिंग आहे आमची, तरी पण त्या लोकांना इलेक्शनमध्ये भाग घेण्याचा संधी दिली आहे.
कोण कोण आहेत ते?
ही लिस्ट आहे पूर्ण, मी तुम्हाला देतो, तुम्ही त्याप्रमाणे चेक करा. सोळा करोड आउटस्टँडिंग आहे आणि सोळा करोड आउटस्टँडिंग असलेल्या या प्रतिनिधीमध्ये जेवढे आहेत, इन मी पण असू शकतो त्याच्यामध्ये आउटस्टँडिंगमध्ये, तर मी पण त्या तिथे भाग घेऊ शकणारच नाही. हा कायदा आहे.
ठीक आहे.
वल्लभकांत पांडे है, मैं कासा रिओ में ही रहता हूँ और ये हमारा थर्टी नाइन सोसाइटी का एक कमेटी है जो फेडरेशन चलाता है.
हाँ. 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 हम्म.
इसमें वही लोग रिप्रेजेंटेटिव बन सकते हैं जो अपनी सोसाइटी में सेलेक्टेड हों या इलेक्टेड हों.
हम्म.
लेकिन यहाँ पे बहुत सारे ऐसे मेंबर्स हैं जो अपनी सोसाइटी में कोई मेंबर नहीं है, फिर भी वो ये चुनाव में खड़े हैं. किस लिए खड़े हैं? क्योंकि हमारे रजिस्ट्रार साहब हैं श्री राम कुलकर्णी जी, उनकी कृपा से.
हम्म.
अब वो उनको भ्रष्टाचार है या दबाव है, वो मैं नहीं बोल सकता.
हम्म.
दूसरा, ये पूरी तरह से चुनाव प्रक्रिया एक गैरकानूनी है, क्योंकि इसमें किसी किसी भी नियम का पालन नहीं किया गया है.
य- यहाँ पे आप देखेंगे तो खासदार अ, श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे है, बताएंगे और इनका भी बताएंगे.
इनके पास जाने का मतलब हमारी टीम तो गई थी, मैं पर्सनली नहीं गया था, लेकिन वहाँ जाके कोई फ़ायदा हुआ नहीं.
हम्म. आप
ऐसा लग रहा है कि वहाँ से ही या कहीं से भी उनको दबाव डाल के ये मैच फिक्स कर दिया गया है. ये चुनाव एक्चुअली पहले से फिक्स है, किसका फॉर्म रिजेक्ट करना है, किसका फॉर्म सेलेक्ट करना है, ये हमारा श्री राम कुलकर्णी जी जो रजिस्ट्रार साहब हैं वो कर रहे हैं.
हम्म. हम्म. कौन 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 कर रहा है ये सब? ठीक आहे. हां, मग आम्हाला लागेल ना प्रतिक्रिया. पत्रकारांना अ, एक बाजू नाही, आम्हाला चारी बाजू लागतात ना. आम्ही वन साईड नाही बातमी करू शकत ना. अ, पहिले आपलं नाव सांगा.
मी निवडणूक अधिकारी श्रीकांत पाटील.
हां, इकडे काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतले की ड्यूज नाही भरले तरी त्या लोकांना अ, निवडणुकीत संधी दिली उभी राहण्याची. काय मत याच्यावर आपलं?
माझ्याकडे जी यादी आलेली आहे ती डिफॉल्टरची लिस्ट आलेली नाही, आउटस्टँडिंगची लिस्ट आलेली आहे.
हां. हां. हां.
आणि अशा संस्थांवर काय कुठल्या प्रकारची सहकार कायद्यातील तरतुदीप्रमाणे कारवाई झालेली नाही, त्यामध्ये डिफॉल्टच्या याच्यामध्ये ते व्याख्येमध्ये ते येत नाही.
हां. हां.
संस्थेने जर डिफॉल्टरवरची कारवाई केली असती आणि डिफॉल्टर याच्यामध्ये त्यांचं सर्टिफिकेट घेतलं असतं तर त्या सोसायटी अपात्र झाली असती, अदरवाईज नाही.
हां. पण असं जे, जे- जे डिफॉल्टर आहेत त्यांनी अ, काही लाख ड्यूज ठेवलेत, मग अशांना अ, संधी दिली जाऊ शकते का निवडणूक उभी राहण्याची?
माझ्याकडे अंतिम यादी दिल्यानंतर अंतिम यादीतील ज्यांची नावं समाविष्ट आहेत त्यांचं निवडणुकीमध्ये नॉमिनेशन करणं किंवा त्यांना मतदान करून देणं हे माझं कर्तव्य आहे.
ओके.